आज आपण गावरान पद्धतीचा मेनू बनवलेला आहे, तो म्हणजे गरमागरम अशी kuldachi pithi आणि सोबतच बटाट्याची कापं. खूपच छान लागतं हे कॉम्बिनेशन. एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. kuldachi pithi कशी बनवायची ते अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघू शकता मस्त अशी घट्ट अशी kuldachi pithi आणि सोबतच ना आपण कापं जी बनवले त्यामुळे हे दोन्ही कॉम्बिनेशन खाण्यासाठी एवढे मस्त लागतात ना की तुम्ही बाहेरचं फाईव्ह स्टार जेवण विसरून जाल, एवढं घरगुती हे चमचमीत असं जेवण लागतं. साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज करू शकतं. बघू शकता चवीला एकदम अप्रतिम लागते. हे कुळथाचं पीठ आहे, हे मी घरगुती बनवलेलं आहे. हे तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. आपण बाहेरून जे पीठ विकत आणतो ना त्याची pithi करून बघा, थोडी कडवट लागते, कारण ती लोकं साला वगैरे काढत नाही, सालासहित दळतात. मग कुळथाचं पीठ जे आहे कडवट होतं. आणि हे बघा एकदम बारीक असं दळलं पाहिजे, म्हणजे काय होतं pithi आपली एकदम चविष्ट होते. तर हे कुळथाचं पीठ आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकतो. मला कमेंट्समध्ये सांगा, मी बनवून दाखवते. आता यापासून आपण बनवणार आहोत pithi. तर पिठीसाठी आपण एक मोठं भांडं किंवा मोठा बाऊल घ्या, त्यामध्ये आपण घेणार आहोत एक आपण जो घरती घरी कांदेपोहे खाण्यासाठी घेतो तो चमचा या पद्धतीने घ्यायचा आहे आणि एक मोठं भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर एक अशी वाटी जी आपल्या रेग्युलर घरामध्ये असते ती मापाला घ्या, म्हणजे तुम्हाला किती माणसांची pithi बनवायची आहे ते तुम्हाला अंदाज येईल. तर एका माणसासाठी या कपाने एक चमचा हे पीठ बस होतं. तर या पद्धतीने मी चार चमचे पीठ घेते, म्हणजे चार जणांसाठी आपण ही pithi बनवणार आहोत. बघा हे चार चमचे तुम्ही पीठ घेतलात की चार माणसांना व्यवस्थित pithi पुरते. आणि आता याच कपाने आपण पाणी घालणार आहोत. तर आधी एक मी कप पाणी घालते, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. यामधल्या गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या, चांगलं फेटून घेतलं की यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाही. बघा मस्त असं पिठाचा कलर बघू शकता तुम्ही, अगदी मस्त पिवळा असा कलर आहे, म्हणजे पिठीचं पीठ जे आहे एकदम परफेक्ट आहे. नाहीतर काय होतं, जे आपण मार्केटमधून विकत आणतो ना त्याचं पीठ मिक्स करून बघा थोडं काळपट कलर येतो, कारण ते सालासहित दळलेलं असतं. आता यामध्ये ना मी दोन कोकमं घालते. पिठीमध्ये कोकमं घालून बघा खूप छान चव येते. अगदी मालवणी पद्धतीने pithi कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगत आहे. थोडीशी घालायची पाव चमचा एवढी हळद, पाव चमचा मी घालते लाल मिरची पावडर, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीही वापरणार. दोन्हीचं कॉम्बिनेशन करून बघा pithi चवीला खूप छान लागते. हिरवी मिरचीही घालायची आणि लाल मिरची पावडरही घालायची. आता लाल मिरची पावडर घातल्यानंतर व्यवस्थित आपण परत मिक्स करून घेऊया, कारण लाल मिरची पावडरचे मध्ये मध्ये गुठळ्या जमतात बघा, त्यामुळे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
तर हे पीठ आपलं फेटून झालेलं आहे. आता आपल्याला अजून पुढे काय साहित्य लागणार आहे ते बघते. एक छोटा अर्धा कांदा घ्यायचा, जास्त नाही, अर्धा कांदा बस होतो. तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या मोठ्या साईजच्या पाकळ्या आहेत त्यामुळे मी तीन घेतल्या आहेत. छोट्या असेल तर चार पाच घ्या नक्की. थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची, एका मिरचीचे चार काप करून घेतलेले आहेत मी. हे साहित्य आता लागणार आहे आपल्याला. आणि थोडासा कढीपत्ता. आता कांदा आणि लसूण जे आहे एकदम बारीक चिरून घ्यायची आपल्याला. तर कांदा आणि लसूण आपली चिरून झालेली आहे बघा, एकदम बारीक चिरलेली आहे कांदा आणि लसूण दोन्हीही. आता आपण वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे, छोटं दोन चमचे. अर्धा चमचा एवढी मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी तडकू द्यायची. मोहरी तडकली का यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा जिरं. तर राई चांगली तडकली पाहिजे, त्यानंतरच जिरं घालायचं, नाहीतर राईचा कच्चेपणा येतो. त्यामुळे राई चटकली का मग जिरं घाला. तर जिरं आणि राई दोन्हीही व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. गॅस इथे मंदवरती ठेवायचा. आणि आता यामध्ये मी घातली हिरवी मिरची, कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा जास्त घाला, मस्त सुगंध येतो पिठीला. हलका असं हे थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे त्यात मिरचीचा जो फ्लेवर आहे तेलामध्ये चांगला उतरला पाहिजे. आता यामध्ये कांदा आणि लसूण दोन्हीही घालायचं आहे. लसूण थोडी जास्त प्रमाणात घातली ना की पिठीला चव खूप छान येते. तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल पिठी खाण्यासाठी. अगदी लहान मुलंही चाटून पुसून खातील एवढी चविष्ट लागते ही पिठी. आता कांदा आणि लसूण आपण चांगले तेलामध्ये भाजून घेणार आहोत. थोडंसं हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅस केलेली आहे. आता मीडियम गॅसवरती आपण हे कांदा लसूण चांगला थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक बघा, एकदम काळपट ब्राऊन असं नाही करायचं, थोडासा हलकासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघा कांद्याला मस्त हलकासा थोडासा लालसर कलर येत चाललेला आहे. बघू शकता कांदा आपला आता थोडा हलका लालसर झालेला आहे, इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे कुळीथाचं पीठ आपण मिक्स करून ठेवलं होतं पाण्यामध्ये ते घालून घ्यायचं. मिक्स घालताना थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ वगैरे खाली लागलं असेल तर ते व्यवस्थित मिक्स होतं परत. आणि या बाउलमध्ये थोडंसं एक कप अजून पाणी मी घालते, म्हणजे टोटल आतापर्यंत आपण ती दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. आणि मिक्स करून बघूया. पिठी ही ना थोडी घट्ट छान लागते. आता तुमच्या आवडीवरती आहे, तुम्हाला घट्ट आवडते की पातळ, त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक कप मी अजून पाणी घालते आणि लागलंच तर या पद्धतीने चार माणसांसाठी पिठी बरोबर होते, पण तुम्हाला जर असं वाटत असेल थोडं घट्ट अजून वाटतंय तर आपण थोडं नंतर परत पाणी वाढवू शकतो. आणि सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर काय होतं पीठ खाली लागतं. त्यामुळे आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ.
आणि छान अशी एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. आता तुम्हाला जर ही pithi पातळ वाटत असलेली, जसं जसं ही उकळत जाईल घट तशी तशी pithi ही घट्ट होत जाईल. त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला मिक्स करत राहायचं आणि गॅस एकदम मीडियम टू लोवरती ठेवा, कारण जास्त हायवरती ठेवला तर पटकन याला उकळी येईल आणि मग ते पीठ व्यवस्थित pithi शिजली जाणार नाही. तर थोडीशी मी घालते कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं, यामुळे चव खूप छान येते. मला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तर बघू शकता आता pithi आपल्या पहिल्यापेक्षा चांगली घट्ट होत चाललेली आहे. एक उकळी काढून घेऊया. तर ही थोडी घट्ट अजून होणार आहे उकळण्यासाठी, तर त्यामुळे मी थोडं एक कप पाणी अजून घालते. म्हणजे टोटल मी इथे चार कप पाणी वापरलेलं आहे चार जणां माणसांच्या पिठीसाठी. तर बघू शकता मस्त अशी आता ह्याला उकळी काढून घेऊया आपण. गॅस आता एकदम लोवरती ठेवलेला आहे मी, लो फ्लेमवरती आपण याला चांगलं मिक्स करत उकळी काढून घेऊया. मिक्स केलं नाही तर काय होतं, मग कढईच्या कडेकडेने पीठ घट्ट होत जातं आणि मग एकत्र असं गोळ्यासारखं होऊ शकतं. त्यामुळे सतत मिक्स करत राहिलं की एक समान अशी पिठीला उकळी येते. तर बघू शकता आता पिठीला आपल्या उकळी येत आलेली आहे. एक छान अशी दणदणीत उकळी आली का आपली pithi तयार झालेली आहे. जास्त वेळही लागत नाही बनवायला. घरी जर पटकन तुम्हाला भूक लागली असेल किंवा कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर झटपट तुम्ही ही pithi बनवू शकता. झटपट तुम्हाला काही खाण्याचं मन झालं असेल तर हे pithi भात आणि कापं एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर अशी ही आपली उकळी पिठीला आलेली आहे आणि आपली गरमागरम अशी pithi तयार झालेली आहे, बघू शकता. तर याला ठेवूया आता साईडला झाकून आणि आपण आता बटाट्याची कापं कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा दोन मोठ्या आकाराचे मी इथे बटाटे घेतलेले आहेत. याला आपण असे स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं, पण ते कसं की जाड थोडा आपण जे बटाट्याचे फ्रा भजी करण्यासाठी काप करतो त्यापेक्षा थोडी जाडी करायची आहे, एकदम पातळ नाही बघा, थोडी जाडी पीसेस करून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, जे आपण जेव्हा कापं करतो ती व्यवस्थित होतात, जर पातळ केला तर ती कडक होतील. म्हणून या जाडीची आपल्याला ही कापं करून घ्यायची आहेत. तर दोन्ही बटाट्याचे मी कापं करून घेतलेली आहेत आणि बटाटे पहिलेच धुवून घ्यायचे आहेत, नंतर नाही, कारण त्याला पाणी सुटतं. आता मी थोडी बटाट्याची कापं घेतलेली आहेत, अर्धी घेतलेली आहेत आणि अर्धी आधी ठेवलेली आहे साईडला, कारण आपले जे पॅनचे साईज असते त्यानुसारच आपल्याला आधी कापं बटाट्याचे पीसेस घ्यायचे आहेत, कारण त्याला लगेचच पाणी सुटतं. जर तुम्ही एकत्र सर्वांना मीठ मसाला लावला तर मग काय होतं, बाकी उरलेल्या पिठा पिसांना पाणी सुटेल आणि ते मग टेस्टही त्याची बिघडेल.
घ्यायचे. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ ला आणि आणि मसाला लावून घेतलेला आहे. व्यवस्थित बटाट्याच्या पिसांना मीठ आणि मसाला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे एक समान लागला जाईल. तोपर्यंत मी गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला लगेचच ही बटाट्याची कापं पॅनवरती घालता येतील. तर बघा हाताने चोळून चांगली मी इथे मीठ आणि मसाला लावून घेतलेला आहे. पॅनही आपला गरम झालेला आहे. आता काय करायचं आहे, पॅनवरती थोडंसं तेल घालायचं. इथे तेलही आपल्याला कमी लागतं, तर एक अर्धा चमचा एवढं तेल मी लावून घेतलेलं आहे, पॅनवरती घातलेलं आहे. सुरुवातीला तुम्ही जास्त तेल घालू नका. त्यानंतर आपण हे बटाट्याचे काप जे आहेत ते व्यवस्थित एक एक एका बाजूला एक असे आपण ठेवून घेणार आहोत आणि गॅस इथे मीडियमवरती ठेवायची आणि मीडियम गॅसवरती आपण हे मस्त असे थोडंसं लालसर रंग येईपर्यंत तळून भाजून घेणार आहोत. आता एका वेळेस जेवढे पॅनमध्ये राहतील तेवढेच आपण इथे बटाट्यांच्या पिसांना मीठ आणि मसाला लावून घेतलेला आहे. तर अर्धे पिसं आपण नंतर लावणार आहोत. थोडंसं वरून आपण तेल लावून टाकून घेऊया, म्हणजे हे बटाट्याचे कापं जी आहेत व्यवस्थित फ्राय होतील. बघू शकता एक साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण याला पलटून दुसऱ्या साईडने चांगलं असं फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता मस्त कलरही चेंज झालेला आहे आणि असं खरपूस थोडासा असा कलर येईपर्यंत आपण दोन्ही साईडने अलटून पलटून यांना कापं बनवून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने असं मध्ये मध्ये पलटत राहा, नाहीतर काय होईल एका साईडनेच पूर्ण काळपट कलर येईल त्याला. त्यामुळे थोडं थोडं हलका वेळाने आपल्याला याला अलटून पलटून थोडासा असं बघा कलर येईपर्यंत वरून तळून घे भाजून घ्यायची आहे. बघा बटाटा शिक शिजला आहे की नाही चेक करायचं. हा स्पून लगेचच आतमध्ये गेला आहे म्हणजे आपला बटाटा चांगला शिजला गेला आहे. कापं झाली आहे तयार. तर pithi ही आपली तयार आहे, गरमागरम pithi आणि ही बटाट्याची कापं खूपच छान लागतात चवीला. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जर तुम्हाला कुळथाचं पीठ घरी कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा, मी नक्की बनवून दाखवेन तुम्हाला. तरी बटाट्याची कापं बघा मस्त गरम गरम आहेत, हातालाही चटके लागतात आणि गरम गरमच असताना खायची ही, त्यामुळे चवीला खूप भारी लागतात.